नमस्कार. मी विलास देवळेकर, मुंबईकर. प्रथम आपले राष्ट्रीय महापुरुष व राष्ट्रीय मातांना त्रिवार मानाचा मुजरा.
क्या बात है, टाळ्या.
तसेच आदरणीय मान्य मंच आणि उपस्थित समाज मानवांना, मान्यवरांना मनापासून आपल्याला वंदन. प्रथम मी डॉक्टर वीणाजी खाडिलकर मॅडम यांनी माझ्या रचनेला संधी आणि या मंचावर बसण्याची संधी दिल्याबद्दल मी मनपूर्वक आभार व्यक्त करत आहे. तसेच हा राष्ट्रध्वज आपुला या गीताचे सोनं केल्याबद्दल मी ज्येष्ठ संगीतकार त्यागराजजी खाडिलकर साहेबांचेही मी मनपूर्वक आभार व्यक्त करत आहे. आणि तसेच नव्या दमाचे दिव्यांग गायकांनी उत्स्फूर्तपणे गाणं गाऊन अप्रतिम सादरीकरण केल्याबद्दल त्यांचेही आभार व्यक्त करत आहे. आजच्या दिवसाचे सुवर्णक्षण योग्य जुळवून आणल्याबद्दल स्वरकुल ट्रस्टच्या श्री व सौ वीणाजी त्यागराजजी खाडिलकर या दाम्पत्याचे आपल्या सर्वांच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन. इथे येताना आज मी आणि माझ्यासोबत मुंबईचे प्रसिद्ध ज्येष्ठ गायक व संगीतकार एकनाथजी घ्याळकर साहेब इथे येताना आम्ही थकलो होतो, पण आपल्या सांस्कृतिक कार्यक्रम पाहिल्यावर आमचा थकवा दूर गेला. त्याबद्दल सादर करणाऱ्यांचेही मनापासून अभिनंदन. आणि एक म्हण प्रचलित आहे, पुणे तिथे काय उणे, पण मी म्हणेन पुणे तिथे सांस्कृतिक देणे. अशा कार्यक्रमात छोट्या गुप्त कलावंतांना ना त्यांच्या सुप्त कलांना वाव मिळते आणि पुढे जाऊन त्यांना मोठमोठे पुरस्कार मिळते. म्हणून आयोजकांना मनापासून धन्यवाद. वा वा वा. आणि आजच्या पुरस्कार्थींचे मनापासून आम्ही सर्वांच्या वतीने अभिनंदन. तसेच आपल्या सर्वांना 2025 20 20 नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चा, चा, चा. तसेच आजच्या प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चा, चा, चा. धन्यवाद. वा, वा.